संभाजीनगरात 9 ऑगस्टला प्रहारचा मोर्चा, मागण्या मान्य न झाल्यास शेतकऱ्यांची आघाडी, मनोज जरांगे यांनी दिले खुले आमंत्रण. कोकण आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता, मुंबई, ठाणे, पालघरमध्ये येलो अलर्ट. जखमी पित्याला खाटेची कावड बनवून 18 किलोमीटर चिखल तुडवत रुग्णालयात नेले, शस्त्रक्रियेची सोय नसल्याने अर्धवटच उपचार. नवोदय विद्यालयासाठी प्रवेश प्रक्रियेत 16 सप्टेंबरपासून अर्ज, 18 जानेवारी 2025 रोजी सहावी प्रवेश परीक्षा होईल. अधिकाऱ्यांनी संवेदनशीलतेने सर्व योजनांची अंमलबजावणी करावी, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बैठकीमध्ये आवाहन. लायन्स क्लबकडून गरजूंना आधार देण्याचे काम, लायन्स क्लब आणि जिओ क्लबचा संयुक्त पदग्रहण सोहळा. डेंग्यूने वाढवले टेन्शन, 27 दिवसात 32 रुग्ण, प्रथमच आढळले कमी दिवसात सर्वाधिक रुग्ण. अर्धवट नालेसफाईमुळे रस्त्यावर साचले पाणी, रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची दुरुस्ती करा, धोकादायक झाडे काढावी, आमदार जगताप यांचं आयुक्तांना पत्र. खैरेंनी विधानसभेनंतर मनपाचीही तयारी करावी, आमदार संजय शिरसाट यांनी केले खोचक आवाहन. दहिगाव जिल्हा परिषद शाळेने काढली बक्षीस प्रमाणपत्रांची मिरवणूक, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात तालुक्यामध्ये तिसरा क्रमांक. सटाणा बसस्टँडमध्ये चिखल, महिला आबालवृद्धांचे प्रचंड हाल, बसस्थानकात आवारात खासगी वाहनांना मुक्त संचार. 5200 परवा दाखल पूर्व प्रकरणात समेट, लोक अदालत 23,79,32,560 रुपयांची तडजोड. मुख्याध्यापक मारहाणी प्रकरणी दाखल उपसभापतींवरील खोटे गुन्हे रद्द करा, आलेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचांसह काही ग्रामस्थांचे ठाणेदारांना निवेदन. शिव एजन्सीतील चोरी प्रकरण, चोरटा गजाआड, अटक, शहरात पोलिसांची कामगिरी. भाजपला महायुतीत हवेत दोनच पक्ष, राज्याला डबल इंजिन सरकारची गरज, भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे. 209 ई बसचा प्रस्ताव दिवाळीपूर्वी काही येणार, अकोला वाशिम जिल्ह्यात चार्जिंग स्टेशनचे काम जलदगतीने सुरू. भरधाव कारने दुचाकीला उडवले, PSI More ठार, राष्ट्रीय महामार्गावरील काटेपूर्णा बस थांब्याजवळील घटना.
वीज चोरी करणाऱ्या 20 जणांविरुद्ध कारवाई, 4 लाख रुपयांचा आकारला दंड, एका विरोधात गुन्हा दाखल. पदवीधर आमदारांसमोर शिक्षकांनी मांडल्या व्यथा, तातडीने प्रश्न सोडवण्याचे महापालिका प्रशासनाला दिले निर्देश. एसटी कर्मचाऱ्यांकडून घंटानाद, 9 ऑगस्टपासून बेमुदत आंदोलन. मागण्यांसाठी एसटी कर्मचारी 9 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाणार. रस्त्यावरील डीपीमुळे गांधी पूल एसटी महिन्याभरापासून बंदच. ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांसह नागरिकांची होते फरफट. भाजपचे हिंदुत्व हे मुसलमानात दंगली घडवण्यापुरते मर्यादित, हे शेंडी जानव्यांचे घंटा बडवणारे हिंदुत्व, संजय राऊतांचा भाजपवर हल्लाबोल. नेवाशाच्या बाजारपेठेतील 12 दुकाने जळून खाक, शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज. 96 96 96चा फॉर्म्युला काँग्रेसला अमान्य, 115 जागांवर ठाम, खासगी कंपनींचा काँग्रेस हायकमांडसमोर सर्वेक्षण अहवाल. कोल्हापुरात जोर ओसरला, महापुराचा धोका कायम, अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात 58 मार्ग बंद. पुण्यातील तिहेरी खुनातील डॉक्टर महिला गजाआड, नदीत फेकलेल्या महिलेसह मुलांच्या मृतदेहांचा शोध थांबवला. पुण्यातील तिहेरी खुनातील डॉक्टर महिला गजाआड, नदीत फेकलेल्या महिलेसह मुलांच्या मृतदेहांचा शोध थांबवला. एका सडक्या आंब्यामुळे संपूर्ण आडी खराब होऊ देणार नाही, शरद पवारांनी नाव घेतले नाही पण रोख अजितदादा व सतीश चव्हाणांकडे. शिकाऊ डॉक्टरांकडून पूजा खेडकरांना अपंगत्व प्रमाणपत्र, पिंपरी चिंचवड मनपा आयुक्तांचे चौकशीचे आदेश. मराठा आरक्षणाबाबत शरद पवारांचे गोलमाल उत्तर, म्हणे संवाद साधा, मनोज जरांगे लक्ष्मण हाकेंना बोलवून चर्चा करा. हरिभाऊ बागडे राजस्थानचे तर राधाकृष्णन महाराष्ट्राचे राज्यपाल. रमेश बैस यांची 1.5 वर्षातच राज्यातून उचलबांगडी. लाडक्या बहिणींना विरोध करणारे सावत्र भाऊ, मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधकांवर निशाणा, चर्चेतून मार्ग काढण्याचा जरांगे हाकेंना दिला सल्ला. जयंत पाटलांचा शिंदे फडणवीसांना टोला, म्हणाले डॉनमध्ये बच्चन आणि बंदुकीत गोळी नाही हे अभिनेत्रीलाच माहीत होते, तशीच गत लाडकी बहीण योजनेची. जयंत पाटलांचा शिंदे फडणवीसांना टोला, म्हणाले डॉनमध्ये बच्चन आणि बंदुकीत गोळी नाही हे अभिनेत्रीलाच माहीत होते, तशीच गत लाडकी बहीण योजनेची. मोदींची मन की बात, म्हणाले 15 ऑगस्टच्या भाषणासाठी सूचना पाठवा. स्वातंत्र्यदिनी म्हणाले हातमागचे कपडे जरूर खरेदी करा.
वर्ध्यातील वाघाडी नाल्याला आला पूल, तरी ट्रक टाकला पाण्यात, झाडावर अडकून पडले तिघे, पोलिसांनी केली सुखरूप सुटका. झाड कोसळून एक जण गंभीर जखमी, गाड्यांचे नुकसान. नांदेड शहरातील घटना. बीडमध्ये गेल्या 24 तासात तिघांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू, धक्कादायक घटनेने खळबळलं शहर. दिल्ली दरबारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मान, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत थेट पहिल्या रांगेत स्थान, फोटोची राजकीय वर्तुळात चर्चा. चुलबुल पांडेंच्या हत्या प्रकरणात मोठा ट्विस्ट, पोलिसांकडून गर्लफ्रेंडला केली अटक.